काँग्रेसच्या उमेदवारांचा प्रभाग क्रमांक सहा मध्ये मतदारांच्या डोर टू डोर भेटीवर जोर. दिनांक दोन डिसेंबर रोजी होत असलेल्या बिलोली नगर परिषद निवडणुकीकरिता काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पवार भरत धोंडीबा, राजश्री पवार व प्रभाग क्रमांक सहाच्या उमेदवार आनंद गुडमलवार, प्रभाग सहा ब चे उमेदवार कुरेशी शरीना अंजुम, कुरेशी अब्दुल रहीम कुरेशी, गनी कुरेशी, सलमान कुरेशी, श्रीनिवास पवार, महेश यांनी प्रभाग सहा मधील ईदगाह गल्ली, शिवाजी पुतळा, भास्कर नगर, रेस्ट हाऊसच्या पाठीमागे डोर टू डोर भेट घेऊन मतदारांशी संवाद साधला. प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत पोहोचण्यावर या उमेदवारांचा जोर आहे. येथील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचे उत्कृष्ट नियोजन नगर अध्यक्षपदाचा स्थानिक उमेदवार यशस्वीकडे नेणार आहे. या बळावरच काँग्रेस पक्ष हे सर्वाधिक मजबूत झालाय असा विश्वास वाटतो आहे. Star Marathwada माझासाठी के एम शेख केरुरकर.
संविधान दिन आहे. अं, अ, नगराध्यक्षपदाचे मी आज काही तयारी नाही, मला माहीत नव्हतं की मला बोलायचं आहे. तरी नगराध्यक्षपदाचे उमेदवार भरत पवार साहेब आणि दोन उमेदवार संदीप दादा आणि बंडूदादाचे मिसेस, मला त्यांचं नाव माहीत नसल्यामुळे आपण आज सर्व सर्वजण जमलो आहे. शीतलताई जाधव. हे द हे तिघजण मिळून म्हणण्यापेक्षा आपल्या अ, बिलोली शहरामध्ये तसे वीस उमेदवार आहेत आणि एक नगराध्यक्ष आहेत, पण तुमच्या प्रभागामध्ये दोन उमेदवार आणि एक नगराध्यक्ष. तर तुमच्या प्रभागामध्ये जे कुठल्या अडचणी असतील म्हणा काही, अ, तुम्हाला आता संविधानाबद्दल मी काय सांगू, तुम्हाला सगळ्यांनाच संविधानाचा अर्थ माहीत आहे आणि संविधान सगळ्यांनाच माहीत आहे. संविधान जर नसलं असतं तर आपण नसलो असतो असं मला वाटतं, नाही का? हुकुमशाही म्हणा, दंडेलशाही म्हणा, या सर्वांना आपले पूर्वज अगोदर बळी पडलेले आहेत. तर त्या अनुषंगाने आता असं होऊ नये. खूप लोकांचं असं म्हणणं असते, संविधान म्हणा, संविधानाला संविधानाच्या विरोधात वागण्याचा खूप लोक प्रयत्न करतात, पण आपण सुज्ञान जनता त्या गोष्टीला बळी पडू नका असं माझं एवढं सांगणं आहे तुम्हाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सर्वांना जो संविधानाचा अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराच्या अनुषंगाने मला असं वाटते सर्वांना मतदानाच्या स्वरूपानं म्हणा, तुम्हाला तुमचा नेता, तुमचा नगरसेवक निवडण्याचा पूर्ण अधिकार जो आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेमुळे, नाही का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्यासाठी म्हणा, हे संविधान आपल्या सर्वसाधारण लोकांसाठीच बनवलेलं आहे जणू, नाही का? म्हणजे.